पक्ष बदलले तर यात काही हे नाही.
काय काय संबंध? माझं काय म्हणणं आहे का बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये सामान्य माणूस होता, अडचणीतला माणूस होता, वेदीयुक्त माणूस होता. त्याच्यासाठी त्यांच्या भूमिकेला त्यांनी कधी सोडलेलं नाही आहे. भूमिका महत्वाची आहे. मी कोणासोबत बसतो, उठतो, खातो हा नंतरचा भाग आहे, पण मी कोणासाठी काय करतो. एका हाती निळा झेंडा घेतला, हिरवा घेतला, भगवा घेतला, पण माझा अजेंडा मात्र कायम आहे. आमचा अजेंडा, आमचा
आता सध्या हिरवा झेंडा, निळा झेंडा, भगवा झेंडा हे जे राजकारण सुरू आहे हे कुठल्या दिशेने जातं?
हे नामर्दांगीचं राजकारण आहे, जिसमें दम नहीं होता वो करते हैं.
कोण करतंय? कोण करतंय?
ते आता मी एवढं स्पष्ट सांगणार.
तुमच्यासोबत भाजप आहे, भाजप करतंय असं congress चा आरोप आहे आणि भाजपचा congress करतंय असं आरोप.
सगळेच पक्ष असं करत आहे. आणि विभाजन, धर्माचं विभाजन, नंतर जाती जातीतलं विभाजन करून काही न करता मला वाटते अशा पद्धतीचं राजकारण करणं हे थांबलं पाहिजे देशात.
बच्चू भाऊ, आता तुम्ही म्हटलात की दिव्यांगाचं मंत्रालय आलं, पण अजून त्याची स्थापना पण
स्थापना झाली, मंत्रालय झालं, सचिव झाला, आता 2000 लोकांच्या मान्यता भेटली, त्यांना हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिली.
कर्मचारी
आता त्याला लगेच त्या जाहिरात निघेल आणि भरती होईल.
तुमचा अधिकाऱ्यांवर खूप राग आहे.
नाही, सगळ्या अधिकाऱ्यावर राग नाही, पण एवढ्या पैसे दिल्यानंतर आज तुम्ही सभागृहामध्ये, मी मग बोललो होतो का सभागृहामध्ये एकंदरीत जेवढं कामकाज चालतं ते 75% अधिकाऱ्याच्या विरोधातलं चालतं, धोरणावर नाही चालत. तुम्ही पहा, संशोधन करा, याचं संशोधन झालं पाहिजे. तर पाच वर्षातलं जर तुम्ही पूर्ण अधिवेशन काढलं तर किती प्रश्न अधिकाऱ्याच्या करप्शनमुळं, त्यांच्या वागणुकीमुळं, वर्तणुकीमुळं आले ते काढा. धोरणावर किती प्रश्न आले, धोरणासाठी सभागृहासाठी किती बोलणं गेलं, तर नाच्या बरोबर आहे.
म्हणजे अधिकारी काम करतायत ते लोकांसाठी काम करताना पाहायला मिळत नाही.
फार कमी.
आता puja khedkarचं प्रकरण आहे, असे जर IAS officer तयार होत असतील तर काय पुढे भवितव्य काय?
मला वाटते त्यांनी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हात ओले केले असेल किंवा सपोर्ट केले असेल किंवा त्या प्रकरणामध्ये ते puja khedkarला तर जन्मठेपच झाली पाहिजे. आणि जे याच्यात संबंधित अधिकारी आहे ते बाहेर काढले पाहिजे सेवेतून.
बच्चू भाऊ, आता निवडणूक आहे, कुणाबरोबर राहणार? महाविकास आघाडी?
नाही, अजून काही आमचं निश्चित नाही आहे. आम्ही आता एक 9 तारखेला मोठं आंदोलन करणार आहोत संभाजीनगरला. ते प्रश्न आम्ही सरकारच्या समोर ठेवू. सरकारनं त्यावर सकारात्मक आणि पॉझिटिव्ह विचार केला तर
नाही झाले तर महाविकास आघाडी.
मी तर महायुतीला हे म्हणतो का आमचे सगळे प्रश्न मान्य करा.
काय प्रश्न आहेत बच्चू कडूचे? काय प्रश्न?
पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये झाले पाहिजे. तुमचं दिव्यांगांना 6,000 रुपये महिना भेटला पाहिजे. घरकुलाची किंमत 2.5 लाख, 2.5 लाखाहून 5 लाख केली पाहिजे. जे आम्ही पाहतोय का एकंदरीत उद्योगाच्या संदर्भातला जो विषय आहे तो तालुक्या स्तरावर कसा नेता येईल. किमान एक MIDC, एक चांगला उद्योग जिथं 1000 लोक कामगार भेटेल असे उद्योग तालुक्या स्तरावर नेले पाहिजे. शिक्षण आणि आरोग्यामधली जी गरीब आणि श्रीमंत अशी दरी निर्माण झाली आहे ती कमी केली पाहिजे.
पहिला मुद्दा मी जरा खोलून विचारतो. रोजगार हमी योजनेत पेरणी ते कापणीपर्यंत आलं पाहिजे, हे शक्य आहे?
हा, शक्य आहे.
कसं मला समजून.
तुम्ही सांगा, फळबाग योजनेला आपण 3 वर्षाचं देतोच आहे, झाडं लावायला देतो, आंब्याचे झाडं, काजूचे झाडं. मग आमचं म्हणणं आहे का तुम्ही MREGSचा मजुरीचा खर्च जो येतं तो मजुरीचा खर्च MREGS मधून जर भागवला गेला तर त्याचा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी झाला तर 3-4 गोष्टीवर कामी येतं. एकतर बाजारात भाव कमी पडले तरी शेतकऱ्याचा लॉस होणार नाही आणि मग भाव कमी ठेवण्यावर नियंत्रण आपल्याला ठेवता येईल, जेणेकरून महागाईच्या नावानं लोक बोंबलणार नाही. तिसरी गोष्ट, गावातल्या लोकांना गावात मजुरी भेटन, शहरीकरण होणार नाही. तर अशा प्रकारच्या योजना आणल्या तर त्याला 3 प्रकारे त्याला मला तर वाटते बॅकिंग भेटतं. कारण कर्जमाफीनंतर आत्महत्या वाढल्या, त्याचा काही फरक पडला नाही आणि हमी भाव 50% नफा धरून हे देऊ शकत नाही. मी काल बोललो होतं का 8,000 रुपये क्विंटलचे कापसाच्या हमी भावाची शिफारस केली 15% नफा धरून आणि केंद्रानं जाहीर केले 6,660 रुपये, म्हणजे 15% नफा सुद्धा केंद्र सरकारनं दिला नाही. आता हे देऊच शकत नाही कित्येक वर्षामध्ये, आणि खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे.
बच्चू भाऊ, उद्धव ठाकरेंशी तुमचं बोलणं झालं असं कळतंय, काय बोलणं आणि किती वर्षांनी झालं?
त्यांचं मला वाटतं 1 वर्षानंतर मला फोन आला होता आणि आत्ता आत्ता आला ही लोकसभा निवडणूक झाल्यावर, आणि त्या काही जास्त चर्चा झाली नाही.
काय विचारपूस केली?
विचारपूस काय करणार आहे,
काही बच्चू कडूवर खूप जीव होता उद्धव ठाकरेंचा, तुम्हालाही शिवसेना जवळ होती. तर थोडंसं वाईट वाटतं राजकारणात हे सगळं करावं लागलं.
कसं आहे राजकारणात मला वाईट जेवढं वाटतं तेवढा आनंद पण असा आहे का मी दिव्यांगांना मंत्रालय देऊ शकलो, माझ्या मतदारसंघात मी कामं करू शकलो, त्याचा आनंदही आहे ना.
बच्चू रोखठोक बच्चू कडूशी बोलत होतो. Video journalist Rajesh Vilas Athawale, news state Maharashtra.
मेरे को लगता है कि कैमरामैन और पत्रकार ये जब लिखते हैं और फोटो निकालते हैं तभी लोगों के पास जाता है. दिल की बात खुल जाती है और दिल का दर्द भी समझ जाता है. उसके एक वजह है पत्रकार और हमारा फोटोग्राफर. उसके लिए जरूर इसके बाद और ज़्यादा झगड़ूंगा, लड़ूंगा और इनकी मांगे पूरे करके ही bachchu kadu शांत बैठेगा.
सरकार के पास आप ये सारे सवाल लेके जाओ.
बिल्कुल, मैंने तो अभी मुद्दा उठाया था, लेकिन इसके बाद में उठाऊंगा भी और सीएम साहब के साथ एक बैठक लगाएंगे.
puja khedkar के मामले में क्या सोचते हो?
उसको तो जन्म टेप होना चाहिए और जिस अधिकारी ने इसमें कुछ देखा नहीं उसको भी अंदर होना चाहिए, डालना चाहिए. हो सकता है अभी इतना बड़ा ऑफिसर जब इस तरह से आगे आता है तो कुछ ना कुछ काला तो होगा दाल में. ट्रांसफर मुझे तो नहीं लगा, उसको तो जन्म टेप ही होना चाहिए.